बेसिकली संवादाची सुरुवात आपल्याला संरक्षण मिळावं याच्यापासून झालेली आहे. संरक्षण मिळावं आणि खाऊ पिऊ मिळावं म्हणून बाळ रडतं ते भूक लागल्यामुळे रडतं, बाळ रडतं ते त्याची नॅपी ओली झाल्यानंतर रडतं, बाळ रडतं कारण थंडी वाजत असते किंवा उकडत असतं किंवा त्याला कंटाळा आलेला असतो म्हणून बाळ रडतं. म्हणजे बाळाच्या रडण्यातनं तो आपल्या आईला, बाळ आपल्या आईला काहीतरी सुचवत असतं, सांगत असतं. काय सांगत असतं? I want you, मला तू हवी आहेस, मला तुम्ही हवे आहात, कारण या माझ्या गरजा आहेत, शारीरिक गरजा आहेत, मानसिक गरजा आहेत, त्या माझ्या भागल्या पाहिजेत, म्हणून ते बाळ रडत असतं. म्हणजे रडणं हे एकमेव गोष्ट त्या बाळाकडे असते आणि ते बाळ त्या रडण्याचा सगळ्या प्रकारच्या संवादाकरता उपयोग करत असतं. म्हणजे किती बेसिक आहे आपण बघूया. किंवा जर मोठा आवाज झाला, काहीतरी वेगळाच आवाज झाला तर बाळ दचकतं आणि त्याला असुरक्षित वाटतं आणि असुरक्षित झाल्यानंतर ते दचकतं आणि मग आईचं लक्ष वेधून घेत असतं. म्हणजे आत्मरक्षण, संरक्षण आणि स्वतःचा जीव वाचवण्याकरता अन्नग्रहण या दोन गोष्टींकरता बाळ आपलं रडणं किंवा जे काही आवाज करत असतं ते आपल्यापर्यंत पोहोचत असतं. आपल्याकडे जर पेट्स असले तर तेही तुमच्याशी बोलत असतात. त्यांचा तर शब्दविण संवाद चाललेला असतो, पण त्यांच्या चेहऱ्यातली, त्यांच्या डोळ्यातली उत्सुकता, त्यांच्या डोळ्यातला कंटाळवाणेपणा, त्यांची बॉडी लँग्वेज याच्यावरनं मालकांना कळतं की दाल में कुछ गडबड है, काहीतरी केलं पाहिजे. आणि त्या प्राण्यांना पण कळत असतं की आज मालकाची जरा तब्येत बरोबर दिसत नाही आहे, आपल्या नेहमी खाऊ देणारा जो असतो ना तो आज जरा थोडा नाराज आहे की काय, काय उत्साहात आहे काय, हे लगेच त्याचं प्रतिबिंब त्यांच्या बिहेवियर पडलेलं दिसतं. हे काय आहे? ही सगळी भाषेची गंमत आहे, ही सगळी संवादाची गंमत आहे. मला आठवतं रायगडाला जेव्हा जाग येते ना, जे जे नाटक आहे त्याच्यामध्ये शिवाजीच्या मनातलं शल्य वसंत कानेटकरांनी अतिशय सुंदर मांडलं आहे आणि त्याच्यामध्ये एक वाक्य आहे की माझा आणि संभाजीचा संवाद व्हायला पाहिजे, तो संवाद होत नाहीये, आमच्यात दुरावा निर्माण झालाय आणि माझी कळकळ आहे, तळमळ आहे. ते रायगडाला जाग आल्यानंतर त्यांनी सांगितलं की शिवाजी महाराजांच्या मनातलं शल्य आहे की हा संवाद संभाजीबरोबर होऊ शकला नाही आणि त्याच्यानंतर अनेक प्रकारची संकटं महाराष्ट्रावरती आली. म्हणजे संवाद एकदा होऊ शकला, बाप मुलामध्ये संवाद होऊ शकला नाही. म्हणजे संवादाच्या काय काय गोष्टी म्हणून आपण सांगू तितक्या त्या कमीच आहेत. सगळी नाटकं ही संवादावर आधारलेली असतात हे तर आपल्याला ठाऊकच आहे. अरे आपले साधे अभंग, पहिलं तो गे काऊ कोकत आहे, याच्यामध्ये शकून ग माये सांगत आहे, हे आपल्याला ज्ञानेश्वरांची जी विरहिणी आहे त्याच्यामध्ये आपल्याला लक्षात येतं की ते सांगत आहेत.
ते गे असं म्हणतायत की म्हणजे ऐका असं चाललेलं आहे. कबीर म्हणताना सुद्धा सांगतो कबीर असं म्हणतात, कहे कबीर सुनो भई साधू. सभ्य माणसाने ते आव्हान करतात आणि त्यांच्याशी त्यांच्या दोह्यातनं संवाद करतात, त्यांच्या भाषेतनं संवाद करत असतात. याचा अर्थ संवाद ही एक सर्वव्यापी, जगामध्ये सौहार्द निर्माण व्हावं, प्रेम निर्माण व्हावं, प्रश्न सुटावे म्हणून वापरली जाणारी एक मेथड आहे. आणि आपण घराघरात गप्पा मारतो, खूप गप्पांचे काय फड रमतात, जमतात आणि खूप मजा येते आपल्याला. कधी लग्नाला किंवा कुठच्या समारंभाला गेल्यानंतर अशी लोकांची छान ग्रुप बसलेले असतात, हडल करत असतात आणि छान गप्पा मारत असतात. आपल्याला फक्त दुरून त्यांचा हसण्याचे फवारे ऐकू येत असतात आणि आपल्याला मस्त वाटतं. संवादाशिवाय माणसाचं जिणं अशक्य आहे. आणि सगळ्यात पहिला संवाद सुरू होतो तो स्वतःशी होत असतो. कारण माझा जर माझ्याशी संवाद होत असेल तर माझा आणि दुसऱ्याशी संवाद होऊ शकतो. कारण मी जर स्वतःला ओळखलं किंवा माझ्या मनातले जर विचार मला कळले तरच मी दुसऱ्यापर्यंत पोहोचू शकतो ना. म्हणजे माझा माझ्याशी संवाद होतो म्हणजे काय, तर मी माझं म्हणणं ऐकतो, माझं म्हणणं समजून घेतो, माझ्या मनात कोणत्या भावना उसळून येत आहेत त्या मला कळतात, त्यांचा मी कानोसा घेतो, त्यांच्यावरती विचार करतो, अपने गिरेबान में झाक कर देखते हैं. आणि मग आपल्याला कळतं की अरे असं असं मला वाटतंय, असे असे विचार येत आहेत, अशी कृती करावीशी वाटतीये. मग आपण त्याच्यावरती विचार करून सांगू शकतो, आपण बोलू शकतो की हे मला सांगितले पाहिजे, दुसऱ्यांपर्यंत पोहोचवले पाहिजे. नाहीतर आपल्या मनाची घुसमट होते आणि घुसमट होत असली तर आपण आपल्याशी संवाद तुटतो आणि लोकांशी पण संवाद तुटतो आणि म्हणतो की अरे तुला काहीतरी बोलायचं आहे. आई मुलाला म्हणते अरे तुला काहीतरी मला सांगायचं आहे, तुझ्या हालचालीवरनं मला कळतंय, कुछ तो गडबड है, त्या बस समोर आणि बोल. म्हणजे संवादाकरता ती आई आवाहन करत असते. संवादाकरता दोन अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी असतात. आपण कौशल्य वगैरे शिकू, पण दोन बेसिक गोष्टी लागत असतात. दोन अत्यंत मूलभूत गोष्टींची गरज असते संवादाकरता. मग तो संवाद स्वतःशी करायचा असो की लोकांशी करायचा असतो, कोणत्या दोन गोष्टी असतील? एक म्हणजे स्पेस, म्हणजे अवकाश लागतो. म्हणजे अवकाश म्हणजे एखादी अशी जागा, अशी स्पेस की जिथे आपण शांतपणे बोलू शकू. म्हणजे प्रत्यक्ष शांतपणा जरी अवतीभोवती नसला तरी मी शांत बसून खूप गडबड होत असताना आपण कधी कधी बसमध्ये, ट्रेनमध्ये प्रवास करत असताना आपण स्वतःशी बोलत असतो, मनातल्या मनात बोलत असतो आणि आपल्याला काहीतरी नवीन सुचत असतं. म्हणजे ते आपल्याला स्पेस मिळते.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे स्पेस आणि ट्रस्ट या दोन गोष्टी जर असल्या तर संवाद घडू शकतो. म्हणजे मोकळेपणा दिला, मोकळा अवकाश दिला आणि त्या अवकाशामध्ये काय येतं? त्या अवकाशामध्ये एक गॅरंटी असते. कसली? कॉन्फिडेन्शियालिटीची. तू मन मोकळं करून बोलू शकतोस, मग ते काउन्सिलिंग असो की प्रियकर प्रेयसीचा संवाद असो, आपण मन मोकळं करून बोलू शकतो. ती जागा आपल्याला मिळते, तो अवसर आपल्याला मिळतो, ती संधी आपण निर्माण करतो आणि दुसऱ्या व्यक्तीला ॲश्युअर करतो की येस, आता आपण बोलू शकतो. आणि ट्रस्ट, ट्रस्ट कसला? तर माझ्या मनातले जे विचार आहेत ते मी व्यक्त करणार आहे, माझ्या मनातल्या भावना व्यक्त करणार आहे. आणि ते व्यक्त करत असताना माझ्या मनात एक भीती आहे, माझ्या मनात एक भीती आहे. काय भीती आहे? माझ्यावर कोणी जजमेंट तर नाही ना करणार? अरे आपण स्वतःवर पण जजमेंट करत असतो ना, अरे असे कसे विचार माझ्या मनात आले, असं कसं मला वाटलं, असा कसा मला राग आला, हे तर चुकीचं आहे, मी तर मूर्खच आहे, एवढं समजायला नको मला, असं कसं घडलं. स्वतःची पण आपण जजमेंट करत असतो. आणि जेव्हा आपण स्वतःची जजमेंट करत असतो ना, तर नकळत दुसऱ्या माणसाची पण जजमेंट होते. आणि आपण म्हणतो हा माणूस मला फार जज करतो. अरे म्हणजे सुरुवात याची झाली की तू त्याला जज करतोयस ना, मग कसा संवाद होणार तुझ्या त्याच्याशी? त्यामुळे ट्रस्टचा अर्थ असा आहे की नॉन जजमेंटॅलिटी हा शब्द आपल्याला वारंवार आपल्याला सामोरं जावं लागणार आहे. आणि म्हणून जे मी विचार निवडलेले आहेत हे सांगण्याकरता, स्किल डेव्हलपमेंट करण्याकरता ज्या मी बेसिक थिअरीज घेतलेल्या आहेत त्याच्यामध्ये एक तर नॉन व्हायलंट communication असणार आहे. त्याचा आपण खूप मजेशीर उपयोग करून घेणार आहोत की बोलणारा कसं बोलत असतो, त्याची भूमिका त्याच्या शब्दातनं, त्याच्या स्वगतातनं सुद्धा कशी व्यक्त होत असते, त्याच्या चडफडमधनं कशी व्यक्त होत असते, त्याच्या शांत बसण्यामधनं कसं तो शांत असला तरी कसा बोलत असतो, कसं सांगत असतो. मग तो शांत बसून लक्षपूर्वक ऐकतोय की शांतपणा म्हणजे माझ्या भोवती बांधलेली एक भिंत आहे, याच्या अलीकडे मी बसलेलो आहे, तू काही बोललास तर ते मला ऐकायची तयारी नाही, ऐकू पण येणार नाही, अशी भिंत आहे. किती ट्रान्सपरंट भिंत आहे, म्हणजे तू काय बोलतोयस त्याच्यावर माझा विश्वास नाही, पण मी मात्र तुझ्याकडे बघतोय, तुझ्या मनात काय चाललंय ते. All judgements. आणि या जजमेंटमधनं जजमेंटमुळे आपण दुरावा निर्माण करत असतो. आपला विश्वास जो असतो त्या विश्वासाला तडा जातो.
आणि मग आपला संवाद थांबतो. मग संवाद कधी कधी चालू राहतो, पण त्यातला जो जीव असतो तो नाहीसा होतो. मग ते एक फॉर्मल स्ट्रक्चर्ड डायलॉग होतो. कसा आहेस तू? बरा आहेस. म्हणजे आता व्हॉट्सॲपवरती कशी आहेस? बरी आहे. जेवलीस? हो. जेवलास? हो. अरे ब्रेकफास्ट केलास? हो. ऑफिसला निघालास? हो. हा संवाद आहे <laughs> आहे, नक्कीच आहे व्हॉट्सॲपवरचा. मग आजकाल काय चाललंय? काही नाही, सगळं ठीक चाललंय. खरं म्हणजे काही ठीक चाललेलं नसतं, पण आपण ते फॉर्मली सांगत असतो. तर एक संवादामध्ये अशी फॉर्मॅलिटी पण असते. काही आपण एटिकेट्स मानत असतो, काही आपण मॅनर्स मानत असतो. मला एक अनुभव आला होता, माझ्या एका पेशंटनी सांगितलं होतं की अहो सगळे ना माझ्याशी बोलू इच्छित नाहीत. म्हटलं का बाबा, काका का काय झालं, असं का बरं होतं? मग ते म्हणाले की हो काय होतं माहिती आहे का, मग असं होतं की सगळे मला म्हणतात कसे आहात तुम्ही? तर मी त्यांना सांगतो की ओ बघा ना, परवा मला मी डॉक्टरकडे गेलो होतो, त्यांनी माझं पोट तपासलं आणि म्हणाले तुम्हाला ना कदाचित अमिबियासिस असू शकेल, म्हणून तुमचं पोट वारंवार बिघडतं. मग त्यांनी मला औषधं लिहून दिली खरी आणि सांगितलं की ह्या 4 टेस्ट करून घ्या. आता हे टेस्ट करायच्या म्हणजे मला असं वाटलं की आता पुन्हा नवीन काहीतरी. मी त्यांना म्हटलं ओ एवढं सगळं बोलायचं नसतं, गरज नसते, त्या माणसाला एवढा वेळ पण नसतो. तो फॉर्मली विचार म्हणजे तो फक्त रेकग्निशन करत असतो की हां आहे बरं आहे, हां समोर आलेत, कसे आहात, बरं आहे. त्याला आपण कसे आहात, माझं बरं आहे, तुम्ही कसे आहात, ठीक आहे. याच्या पलीकडे त्या संवादाला तसा अर्थ नसतो. It is only to recognise, it only to understand and recognise the presence. तुम्ही फक्त आहात याची मी दखल घेतलेली आहे. दखल घेतल्यानंतर तुम्ही सगळं तुमचं रामायण सांगण्याची गरज नाही, तिथे तुम्हाला थांबलं पाहिजे, नाहीतर तुमच्याशी संवाद तुटतो. म्हणजे म्हणते अरे यांना विचारलं ना कसे आहेत की सगळ्या पहिल्यापासून सुरुवात करतात, 5-10 मिनटं गेली आपली आणि बोलायला लागले की थांबतच नाहीत. आणि मी विचारलं हो सगळं असं नाही, तू विचारलंस ना कसे आहात म्हणून मी सांगतो. तर अशासुद्धा गफलती होत असतात. तर असे सगळे संवादाचे घोळ चाललेले असतात. तुम्ही सगळ्या ज्या सिटकॉम बघितल्या किंवा कोणत्याही जरी TV serial, अगदी रद्द TV serial असतात, त्याच्यामध्ये सुद्धा कोणीतरी दाराच्या इकडून ऐकत असतं आणि मग त्यांची एक्सप्रेशन असं बरं अच्छा असे सगळी एक्सप्रेशन जी असतात ना, ती एक्सप्रेशन म्हणजे पुढे यांचा संवाद कसा तुटणार आहे, यांच्यात कसं वितुष्ट येणार आहे आणि कोणतीच्या संवाद आहे कसा बिब्बा घालणार आहे याची आपल्याला कल्पना येते.
त्यामुळे इतके संवाद आपल्या भोवती घडत असतात. काही काही संवाद कसे असतात ते पूर्णपणे आपल्या डोक्यावरनं जात असतात, म्हणजे ते तुम्हाला डायरेक्ट केलेले नसतात, पण ते तुमच्याचकडे त्याचा रोख असतो. म्हणजे काय, सास लेकी बोले सुने लागे, म्हणजे मी माझ्या लेकीलाच काहीतरी, हिला ना स्वयंपाकातलं काही कळतच नाही मुळी, आमच्या मुलीला हो, म्हणजे ॲक्च्युली ते सुनेने ऐकावं अशी इच्छा असते. आणि सून पण ऐकते म्हणते की अरे माझं काय बरं चुकलं. हे संवादामध्ये गेम पण असतात, वेगळ्या प्रकारची खेळी असते, वेगळ्या प्रकारचे आपण संवाद करत असताना एक दुसरंच काहीतरी उद्दिष्ट ठेवलेलं असतं. आपल्याला वाटतं की आपल्याशी संवाद होतोय, खेळीमेळीचा होतोय, पण तसा तो नसतो, तो गेम असतो. म्हणजे दुसरा माणूस तुम्हाला संवादातनं ॲक्च्युली ट्रॅप करत असतो, तुम्हाला तो पकडत असतो आणि आपण पकडले गेलो आहोत हे आपल्याला कळतही नाही. म्हणजे आपल्याला कान टवकारून डोळे उघडे ठेवून सतत पाहावं लागतं की जो संवाद होतो आहे त्या संवादाचं उद्दिष्ट काय आहे, कोणत्या हेतूनं हा संवाद होतो आहे, कोणत्या हेतूने हे बोललं जातं आहे. आणि त्या हेतूने बोललं जात असेल तर त्या हेतू समजून, तो हेतू समजून घेऊन आपण स्वतःला कसं स्वतःचं संरक्षण करायचं, स्वतःला कसं दुःखी करायचं नाही, हे पण आपल्याला समजून घ्यावं लागतं. म्हणजे संवाद ही गोष्ट एक मोठी विलक्षण गोष्ट आहे अशा अर्थाने की मी सांगितलं त्याप्रमाणे युद्ध होण्यापासून थांबणं आणि युद्ध घरामध्ये गृहयुद्ध सुरू होणं ह्याच्याकरता संवादच जबाबदार असतो. त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे तर संवादाचं आपल्याला अवेअरनेस पाहिजे. आपल्याला खूपदा असं लक्षात येतं की संवाद होत असताना आपण म्हणतो, अरे त्या दिवशी तू नाही का असं म्हणालास? हो का, असं म्हटलं का मी? म्हणजे लक्षात नाही. हां, म्हणजे मी काय बोललो, काय सांगितलं, माझा आविर्भाव काय होता, चेहऱ्याची माझ्या एक्सप्रेशन्स काय होती, बॉडी लँग्वेज काय होती, ती नकळतपणे काहीतरी सांगत असते. आपणही त्याची दखल घेतो असं नाही, आपल्यालाही अवेअरनेस असतो असं नाही. त्यामुळे संवादामध्ये अशा ज्या गोष्टी घडतात तेव्हा आपण म्हणतो, हो का, अरे माझ्या लक्षात नाही, अरे तू त्या दिवशी रागाच्या भरात काय काय बोललास, हो का, मी असे आरोप केले का, हो मला कळलंच नाही. अरे तुला कळलं नसेल पण तुझे बोललास ना त्याने मी किती डिस्टर्ब झालो माहिती आहे का तुला? तुला नाही कळत, मग तुला काय पडलीच नाही का माझी? मग आपण म्हणतो सॉरी. हां, सॉरी काय, सॉरी बोलून काय होणार आहे? मेला म्हणून जिवंत होतो का? आणि वितुष्ट सुरुवात होते आणि मग त्याच्यावर थरावर थर सचत जातात. मग अरे तुझ्याशी बोलण्यात काही अर्थ नाही आहे, तू रागाच्या भरात काय बोलतो. मग तू दुसऱ्याला जाऊन सांगणार, अरे हा ना हा बर्वे आहे ना, हा रागाच्या भरात काही पण बोलतो, ते काय लक्ष देऊ नको. मग सगळं पटकन कानफाटे नाव पडतं की ये हा माणूस आहे ना विश्वासाला पात्र नाही, हा कुछ भी बोलताय, जिभेला काय हाडच नाही, काही बोलतो. हे का झालं? कारण आपल्याला आपण काय बोलतो याचं भान नव्हतं. आपल्याला आपल्या बोलण्याचं भान येणं, भान राहणं आणि त्या भानाचा आपण चांगला उपयोग करून घेणं हे खूप महत्त्वाचं आहे. म्हणून आपली जी सेशन्स आहेत त्याच्यामध्ये आपण या अवेअरनेसबद्दल पण बोलणार आहोत. आणखी एक गोष्ट आपण या संवादाच्या सेशन्समध्ये करणार आहोत, ती म्हणजे आपण जेव्हा संवाद करत असतो तेव्हा आपण आपली एक ॲटिट्यूड असते, आपली एक बोलण्याची भूमिका असते. म्हणजे आपण ठराविक भूमिका आपल्या नकळत किंवा कळून सवरून आपण एखादी भूमिका घेतो आणि त्या भूमिकेतनं दुसऱ्या व्यक्तीशी बोलत असतो आणि त्या दुसऱ्या व्यक्तीला आपली भूमिका कळते की नाही कळते याच्याकडे पण आपलं लक्ष असतं आणि त्याला उत्तर म्हणून समोरची व्यक्ती पण एक वेगळी भूमिका घेऊ शकते. म्हणजे मी कोणत्या भूमिकेतनं बोलतो आहे आणि समोरची व्यक्ती त्याला कसा दाद देताना कोणत्या भूमिकेत जाते याचा दोघांनाही पत्ता नसतो. संवाद चालू असतो, म्हणजे भांडण चालू असतं, पण ते भूमिकेतलं भांडण आहे, तुमच्या ॲटिट्यूडमधलं भांडण आहे. जो ज्या भूमिकेतनं तुम्ही हे सगळं मांडलं आहे त्या भूमिकेतल्या त्या जे रोलचे जी वैशिष्ट्ये आहेत ती तुमच्या बोलण्यातनं व्यक्त होत आहेत. हो का? मला कळलं नाही, असं कसं होतं? नाही, तुमचा काहीतरी गैरसमज झाला असेल, म्हणजे माझी भूमिका बरोबर होती, तुमचा गैरसमज झालेला आहे असं आपण म्हणतो. म्हणजे आपण जेव्हा बोलत असताना कोणत्या भूमिकेतनं बोलत असतो हे आपल्याला कळलं पाहिजे आणि आपल्या भूमिकेचा दुसऱ्या माणसावरती कसा परिणाम होतो आहे, जो इच्छित आहे परिणाम होतो आहे की नाही. म्हणजे मला जर दुसऱ्या माणसाला पटवायचं असेल, मॅन्युप्युलेट करायचं असेल तर मी कसं बोलावं किंवा त्या माणसाशी मोकळेपणा कसा साधावा, त्याला कसं चुचकारावं, त्याच्याशी कसं बोलावं, गोड गोड नाही, त्याला समजून घेण्याचा कसा आपण प्रयत्न करतो आहोत हे त्याला कळवावं, यासाठी आपल्या भूमिका आपल्याला समजणं खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे आपल्या बोलतानाच्या आपल्या व्यक्तिमत्वातल्या कोणत्या भूमिका आहेत, कोणत्या भूमिका बरं बोलता आहेत हे आपल्याला कळलं पाहिजे. या भूमिकेच्या अंतर्गत आणखी एक लेअर असतो. तो लेअर कोणता? तर आपल्या खूप लोक असं म्हणतात, अरे तू एकदम थेट तुझ्या वडिलांसारखा बोलतोस, तू ना तुझ्या अगदी आईसारखी हसतेस बरं का, तुझी आई बोलताना पण ना तिचा चेहरा अगदी छान निर्मळ असायचा, तसाच तुझा चेहरा दिसतो. किंवा ना तू ना तुझ्या आत्यासारखं बोलतेस, म्हणजे ना काहीतरी खवचटपणा असतो, म्हणजे तो शब्दात नसतो, टोनमध्ये असतो, टोनमध्ये. आता हे कुठून आलं? म्हणजे अनेकदा मला अनेकदा प्रश्न आपल्या वेबिनारमध्ये पण आहे, का हो हे सगळं म्हणजे मला सांगा, हे अनुवंशिक असतं का हो? जेनेटिक असतं का? तर हा प्रश्न थोडासा किचकट किंवा फसवा आहे. म्हणजे त्यांना वाटतं काय की जेनेटिक जन्मापासूनच तसा आहे हो, तिरसटच आहे तो जन्मापासनं, त्याचे वडील पण तिरसट होते ना, हे पण हा पण तिरसटच आहे, याची मुलं पण तशीच वागणार. म्हणजे जणू काही आपण जेनेटिक आपल्या कोडमध्ये DNAमध्ये तिरसटपणा असं नावाचा एक कोड आहे आणि तो उलगडत जातो. पार्टली खरं पार्टली खोटं आहे. म्हणजे कसं आहे की जेनेटिक्समुळे, आपल्या अनुवंशिकतेमुळे आपल्या बोलण्याचा स्वभाव होतो का? आपल्या बोलण्याची पद्धत तशी असते का? हसण्याची, संवाद करण्याची पद्धत हो असते, पण ती फक्त जेनेटिक असते असं नाही, तर ती एपिजेनेटिक्स असते. म्हणजे तुमचे लोडेड असतात तुमचे जीन्स, परंतु ठराविक परिस्थिती आली तरच ते जीन्स ऑपरेट व्हायला लागतात. हे लोकांना सांगायला गेलो ना की म्हणतात की कळत नाही. म्हटलं साधी गोष्ट आहे. आता पावसात बघा, पाऊस पडला की एकदम तेरडे उगवलेले दिसतात, त्यांची फार छान फुलं. इतके दिवस कुठे होते? जमिनीत होते. दिसले का कधी? नाही. पाऊस पडल्याशिवाय कसे तेरडे उगवणार? परिस्थिती निर्माण झाली की ती जीन्स असे उलगडायला लागतात आणि आपल्याला ते दिसायला लागतात. जर डायबिटीस आहे तसंच संवाद हा देखील अनुवंशिक असतो आणि त्या कॉन्टेक्स्टमध्येच तो फुलत असतो किंवा त्याचे तो रंग दाखवत असतो. ह्याच्यामध्ये आणखी एक गोष्ट असते. आपण थोडासा अभ्यास करत असताना आपण आपल्या मेंदूचा पण अभ्यास करणार आहोत. म्हणजे आपण संवाद करत असताना आपण बोलतो, आपली बॉडी लँग्वेज पण असते, पण बोलणं हे भाषा ही अधिक प्रभावीपणे दुसऱ्यापर्यंत पोचत असते. कारण कसं आहे की आता मी तुमच्याशी बोलतोय, तुम्ही मला बघताय व्हिडिओवरती, पण मला तुम्ही दिसत नाही आहात. त्यामुळे मला असं वाटतं की अरे आपण बोलतो, मी विचारणार तुम्हाला, हो माझं स्पीड ठीक आहे ना, मी बोलतोय ते समजतंय ना, लक्षात येत आहे ना, हे मला आपण समोरासमोर बसलो असतो ना, ते येऊ आत्ता समजलं असतं. किंवा तुम्ही पण काय म्हणतात सर, असा तुमचा चेहरा झाला सर, नाही कळलं आम्हाला, हे मला दिसत नाही, त्यामुळे थोडी पंचायत होते. पण हे सगळं घडतं आपल्या मेंदूमध्ये. ते मेंदूमध्ये असं कोणतं सेंटर आहे की जे भाषा तज्ज्ञ आहे, <laughs> भाषा तज्ज्ञ आहे, आणि ते भाषा तज्ज्ञ सेंटर आपल्या मेंदूच्या विशिष्ट भागामध्येच आहे. ते का वगैरे विचारू नका, त्याला ब्रोकाज एरिया, ब्रोका नावाच्या माणसाने ते शोधून काढलं. लँग्वेज सेंटर ते मेंदूच्या डाव्या मेंदूमध्ये ते असतं. मेंदूचा जो डावा भाग असतो त्याच्यामध्ये ते असतं. ब्रोकाज एरिया त्याला म्हणतात. ब्रोकाचं अजून नाव आपण काढतो कारण त्याचं आपलं वाचा सेंटर असतं की आपलं लँग्वेज सेंटर ते असतं. आणि ते लॉजिकल विचार करणाऱ्या मेंदूमध्ये असतं. गंमत आहे. म्हणजे लेफ्ट ब्रेन म्हणजे प्रीफ्रंटल कॉर्टेक्स लेफ्ट, तो is more related to logical thinking, to तर्कनिष्ठता, to एखाद्या गोष्टीचं प्लॅनिंग करणे, निर्णय घेणे, आणि तो निर्णय आपण घेतो आणि तो शब्दात व्यक्त करतो. म्हणजे जे वाचा सेंटर आहे ते डाव्या मेंदूमध्ये आहे. ये बाएं बाजू है, ये कोई छोटी बात नहीं है, ये कुदरत का खेल है. म्हणून आपल्याला भाषेचं समज येणं खूप गरजेचं असतं. भाषेची समज येणं गरजेचं असतं, कारण भाषेचं सगळं केंद्र तिथेच असतं. तिथूनच आपण बोलत असतो. म्हणजे तिथून बोलत नाही, बोलतो इकडनंच, पण तिकडनं त्याची रचना तयार होत असते, म्हणजे शाब्दिक रचना तयार होत असते, त्याचे सिमेंटिक्स तिकडे तयार होत असतात. आणि गंमत कशी आहे हे सांगण्याचं कारण काय, तर आपण कौशल्याचा विचार करतो. म्हणजे काय, तर या वाचा केंद्राला अधिक विकसित कसं बरं करता येईल याचा पण आपण विचार करू शकतो. म्हणजे जितकी आपली भाषा समृद्ध, जितके आपण भाषेतले बारकावे आपल्याला कळतात आणि आपल्या मनातले बारकावे आपण अधिक योग्य शब्दात जर आपण व्यक्त करू शकलो, अभिव्यक्ती त्याची साधली, तर आपण जे बोलत असतो त्याची क्लॅरिटी येते, बोलण्यात क्लॅरिटी येते. आणि जेव्हा आपल्या बोलण्यात क्लॅरिटी येते, म्हणजे स्पष्टता येते, नेमकेपणा येतो, मोजकेपणा येतो, तेव्हा समोरच्या माणसाला देखील तुमच्या मनात काय आहे त्याचा चांगल्या प्रकारे अंदाज लागू शकतो. म्हणून आपण कौशल्य जेव्हा म्हणत असतो, संवाद कौशल्य, तेव्हा त्याच्यामध्ये भाषेचं ज्ञान, शब्दसंख्या, शब्दामधले जे बारकावे असतात ते, ज्याला आपण न्युऑन्सेस म्हणतो, ते शब्दोच्चार कसा आहे, कोणत्या शब्दावरती आपण भर देतो आहोत, एखाद्या वाक्यामध्ये कोणत्या शब्दावरती आपण भर दिलेला आहे, त्याप्रमाणे ते त्याचा अर्थ बदलत असतो. कारण आपल्या बोलण्यामध्ये दोन गोष्टी असतात, एक शब्द असतात म्हणजे आपण टेक्स्ट असतं आणि दुसरी गोष्ट त्याला मी सबटेक्स्ट म्हणतो. उदाहरणार्थ, तू त्याला हे सांगितलंस, हे साधं वाक्य, तू त्याला हे सांगितलंस, तू त्याला हे सांगितलंस. चार वाक्य आपण, ही चार शब्द आपण कागदावर लिहिले, तू त्याला हे सांगितलंस. आपण अर्थ किती बदलेल बघा. तू त्याला हे सांगितलंस, तू त्याला हे सांगितलंस, तू त्याला हे सांगितलंस, तू त्याला हे सांगितलंस. क्या बात आहे, एकच वाक्य पण चार अर्थ निर्माण झाले. हे कुठनं घडलं? तर ते फक्त वाचा केंद्रातनं घडलं असं नाही, तर त्या वाचा केंद्राने आपल्या इमोशनल इंटेलिजन्सची पण मदत घेतली आणि त्यातनं कोणत्या भावना व्यक्त व्हाव्या, अधिक्षेप निर्माण व्हावा, अधिक्षेप व्यक्त व्हावा की सरळ स्टेटमेंट व्यक्त व्हावं की फक्त नुसतं व्यक्त व्हावं की त्यातनं काहीतरी टोमणा असावा की त्यातनं प्रश्न असावा, हे सगळं कुठून येतं? ते फक्त ब्रोकासमधनं येत नाही, अख्ख्या इमोशनल इंटेलिजन्समधनं येत असतं. ही सगळी कॉम्प्लेक्सिटी आहे मित्र हो, ही सगळी कॉम्प्लेक्सिटी इथे उलगडता येणं अशक्य आहे, पण असते एवढं तरी लक्षात आलं पाहिजे. आणि त्याच्यासाठी आपण ऐकलं पाहिजे, जाणलं पाहिजे, ओळखलं पाहिजे.